सध्याचं राजकारण म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक लागल्या आहे आणि आमचा उद्देश म्हणजे काम करण्याचं, रस्ते करणे असेल, डीपी असेल, लाईटची सोय असेल, पाण्याची सोय असेल, अशा आम्ही काही राजकारणच्या उद्देशानं आम्ही करत नाही. काम करणं हे आपलं सातत्यानं कायमस्वरूपी चाललेलं असतं. गेल्या पाटकुलमध्ये 2 वर्षामध्ये जवळजवळ 1 कोटी 35 लाख रुपये निधी हा माझ्या जिल्हा नियोजन फंडातून असेल, आमदार फंडातून असेल, आता चालूला त्याच्या आधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या विशेष फंडातून असेल, अशा पद्धतीनं निधी त्या ठिकाणी मुंबईमधून खेचून आणण्याचं काम या आपल्या परिसरासाठी, आपल्या भागासाठी अतिशय मोठ्या प्रमाणात. खरं तर मी प्रथमतः महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, भरतशेठ गोगावले असतील, समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट असतील, उदय सामंत असतील, आमचे संपर्क मंत्री प्रताप सरनाईक साहेब असतील, यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आणि ह्याच्या अगोदर पण जो ज्या ज्या विकास कामासाठी मी निधी मागितला त्यासाठी मला कधीही त्यांनी माघारी पाठवलं नाही. त्याच्यात त्यांच्या कृपेनेच ह्या ठिकाणी पेनूर असेल, पाटकुल असेल, टाकळे असेल, अनेक सर्व अंकोली, आडेगाव, वरकुट, सौंदन, औंढी ह्या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला रस्ते दिले जातील, लाईटसाठी डीपी दिले जातील, पाण्याची सोय केली जाईल. ज्या ठिकाणी गावामध्ये पिण्याचं पाणी नसेल त्या ठिकाणी सोय केली जाईल. आम्ही राजकारण करत असताना मोहरं काय तर बघून राजकारण करत नाही किंवा आरक्षण ओपन पडले म्हणून आज आपण इथं काम करत नाही. कारण का तर हा रस्ता आज आपण आडेगावकर वस्तीचा बघत असाल, ह्या ठिकाणची 30-40 लोक माझ्याकडे आली की आमची अशी अशी समस्या, त्यांनी मोबाईलमध्ये दावलं. आज रस्ता पूर्ण झाला, कसा झालाय बघण्यासाठी मी इथं आलो, चालू करायला देखील आलो नाही. आणि माझ्या एक कामाची पद्धत आहे की ह्या ठिकाणी ज्या वेळेस काम पूर्ण होईल त्यावेळेसच त्याचा नारळ फोडायचा. नुसतं उद्घाटन करून नुसतं नारळ फोडून त्या रस्त्याला 2 वर्षानं 3 वर्षानं चालू म्हणजे इलेक्शन पुरतं त्या रस्त्याचा नारळ फोडून त्याचा कुठलाही आपल्याला लोकांना फसवेगिरी आपण करणार नाही. जे होतंय ते काम आपल्याकडून होतंय, जे होत नाही ते लगेच आम्ही समोर समोर त्यांना सांगतो की माझ्याकडून होत नाही. येणाऱ्या जिल्हा परिषदच्या उद्देशानं मी खरं तर पाटकुल नागरिकांना, मी सर्वसामान्य जनतेला, माझ्या मायबाप जनतेला मी आवाहन करतो की मी एक प्रामाणिक शेतकऱ्याचा मुलगा ह्या ठिकाणी तुमची सेवा करण्यासाठी आज गेल्या 2 वर्षापासून करतोय आणि इथून पुढे देखील मी कायमस्वरूपी ह्या पाटकुलच्या नगरीमध्ये, खंडेरायच्या नगरीमध्ये सांगतो, साक्षीनं सांगतो की मी प्रामाणिक काम करणारा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि इथून पुढच्या काळात देखील मी प्रामाणिकपणे पाटकुलची बांधिलकी कायम जपत राहून या ठिकाणी पाटकुलचा विकास केल्याशिवाय मी थांबणार नाही. मी आरक्षण पडल्यानंतर कुठं तर 4 खेपा टाकायचा म्हणून ह्या ठिकाणी मी आलेलो नाही. कारण का तर आपण दलित वस्ती बघत असाल, आपल्या बाजारतळ बघत असाल, आज आपल्या बाळूमामाचा रस्ता असेल, यादव वस्तीचा रस्ता असेल, सातपुते वस्तीचा रस्ता असेल, नामदेव वस्तीचा रस्ता असेल, हे रस्ते कंप्लीट झालेले आहेत.
आणि आता येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी पेनूर टाकळी शिवाचा रस्ता, घोडके वस्ती, वशेकर वस्ती त्या ठिकाणचा आपण 10 लाख रुपयाचा आमदार फंडातून त्या ठिकाणी निधी टाकलेला आहे. परत आपले आनंद वशेकर, आनंद बापू वशेकर ह्यांचा रस्ता, परत आपले सर्जेराव जाधव, दिलीप क्षीरसागर ते सर्जेराव जाधव रस्ता, बैठक ते जालेंद्र गावडे रस्ता, ह्या रस्त्याची लवकरात लवकर कामं ह्या ठिकाणी 8 दिवसामध्ये चालू होतील. 45 लाख रुपयाचा निधी माझ्या जिल्हा नियोजन फंडातून 15 लाख रुपये आणि राजाभाऊ खरे आमदार यांच्या फंडातून 30 लाख रुपये या ठिकाणी माझ्या माध्यमातून या ठिकाणी माझ्या प्रयत्नातून या ठिकाणी आणलेले आहेत आणि येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्या कामाची सुरुवात या ठिकाणी करण्यात येईल.
विरोधकांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे तुमचा?
आपण विरोधकाकडे बघून कधीच काम करत नाही. आपलं काम काय आहे की सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी सोडवणं. आयुष्यात येऊन काहीतरी केलं पाहिजे, शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्याचं हित जपण्यासाठी आपण आता काय आपण मग तुम्हाला सांगितलं का, जिल्हा परिषद पंचायत समिती आली म्हणून आपण राजकारणात नाही. कारण का तर गेल्या अनेक 5-6 वर्षापासून पेनूर सारख्या ठिकाणी मी एक ग्रामपंचायतचा सदस्य आहे, त्या ठिकाणी पार्टी लीडर आहे. त्या गावामध्ये आज पेनूर आणि पाटकुलची नाळ ही अतिशय जुन्या पद्धतीची आहे. पाटकुलवाल्यां प्रत्येक पाटकुलच्या नागरिकांना माहिती आहे की पेनूरचा विकास झालाय का नाही ते त्यांच्या डोळ्यासमोर दिसतोय आणि त्याचाच एक विश्वास ठेवून पाटकुल असेल, टाकळी असेल, ह्या भागातील परिसरातील सर्व गाव असतील की बाबा पेनूरचा झाला ग्रामपंचायत सदस्य झाला म्हणून ह्या जर एक शेतकऱ्याच्या पोराला आपण झेडपी सदस्य केलं तर आपल्या गावाचा विकास करेल असा सर्वसामान्य जनतेचा जे पेनूर झेडपी गटातल्या एक माझ्यावर 100% विश्वास माझ्यावर टाकतील अशी मला खात्री आहे.
माजी आमदार यशवंत मानेंनी जवळपास 4000 कोटीपेक्षा जास्त विकास केला आहे असं म्हणतात, काय वाटतं?
आता ते त्यांनी कामं केले ती 4000 कोटीची, ते त्याचं उत्तर त्यांनी देतील, मी त्याचं उत्तर देऊ शकणार नाही. कारण का तर माझा शेतकरी आज देखील चिखलातून रस्त्याला येतोय, मुलं शाळेला जाता येत नाहीत पावसाळ्यात, दूध वाढायला डेअरीला जाता येत नाही. अतिशय कठीण परिस्थितीमधून आज माझ्या भागातील, माझ्या परिसरातील शेतकरी अतिशय त्या बेकार अवस्थेमधून बाहेर येतोय रस्त्याला. की मी बघतोय आज पाटकुलचे बऱ्याच वस्तीवरचे लोक मला एका ठिकाणी भेटा येतात, की फोटो दावल्यानंतर, व्हिडिओ दावल्यानंतर मला प्रश्न पडतोय की ही लोक कशी त्या ठिकाणी वागत असतील, कशी त्या ठिकाणी आपले सर्वसामान्य शेतकरी त्या ठिकाणी ऊस असेल, भाजीपाला असेल, दूध असेल, शाळेला मुलं असेल, ह्या सगळ्या गोष्टीला कसं झगडत असतील, खरं तर प्रश्न पडतोय. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण पेनूर पंचायत समिती झेडपी गणासहित इतर तालुक्यात देखील ज्या ज्या पद्धतीने मला जास्तीत जास्त या ठिकाणी विकास करता येईल तेवढा विकास मी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कारण का तर सर्वसामान्याचा आशीर्वाद मला आहे. सर्वसामान्य कुटुंबातून मी आल्या कारणाने या ठिकाणी माझ्यावर सर्वसामान्यांचं प्रेम 100% असणार आहे, हा विश्वास मला आहे आणि त्यामुळं मला कुठल्याच गोष्टीची अडचण येणार नाही. 100% काय अडचण नाही.
अजेंडा काय आपला?
एकच अजेंडा आहे माझा, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला जसा पेनूरमधला शेतकरी, मी ग्रामपंचायत आल्यानंतर मी पेनूरमध्ये शब्द दिलता की माझा शेतकरी पायाला चिकुल न लागता गावात येईल, तोच अजेंडा माझ्या झेडपी गटासाठी असणार. माझ्या झेडपी गटातला एकही शेतकरी पायाला चिटकूल न लागता आपल्या गावात, प्रत्येकाच्या गावात येईल, हा माझा अजेंडा असेल. आणि डीपीचा प्रश्न असतील, लाईटचा प्रश्न असतील, हे देखील तेवढ्याच ताकदीनं त्या ठिकाणी आपण एकनाथजी शिंदे साहेब, भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट साहेब, प्रताप सरनाईक साहेब यांच्या आशीर्वादानं 100% सगळ्यांना न्याय देण्याचं काम ह्या ठिकाणी मी एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी करेन.